मित्रांनो नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंबंधीची सव्वीस सप्टेंबर रोजीची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जास्तीत जास्त प्रशिक्षणार्थ्यांपर्यंत शेअर करा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थ्यांच्या मागण्यासाठी महाराष्ट्रात अनेक ठिकठिकाणी मोर्चे झाले, आंदोलने झाली. काल बीड येथे अतिवृष्टीची पाहणी करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार हे आले असता बीड जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थ्यांनी अजितदादा यांना निवेदन सादर केले. तर यावेळी अजितदादा यांनी जे वक्तव्य केले त्यामुळे पुन्हा एकदा या सरकारवरती प्रशिक्षणार्थ्यांचा विश्वास बसणार नाही असं चित्र आहे. कारण अजितदादा यांनी या प्रशिक्षणार्थ्यांना सांगितलं की बाबा, ही जी प्रशिक्षणार्थींची प्रशिक्षणाची योजना होती ही तुम्हाला फक्त प्रशिक्षण देण्यासाठी होती. तुम्ही हे प्रशिक्षण घेताल आणि कुठेतरी इंटरव्ह्यूला गेला तर तुमचं तुमच्याकडे हा अनुभव आहे, अकरा अकरा महिन्याचा हा तुमच्याकडे अनुभव आहे, हा सादर करण्यासाठी ही योजना आहे, ही कायमस्वरूपी रोजगाराची योजना नाही. आता तुम्ही जर सगळे पुन्हा कार्यकाळ वाढून मागायला लागले तर मग कसं व्हायचं? तुमचा संपल्याच्या नंतर आम्ही दुसऱ्या प्रशिक्षणार्थ्यांना अकरा महिने घेणार आहेत आणि त्यासाठी ही योजना काढली होती असं त्यांनी त्या प्रशिक्षणार्थ्यांना सांगितलं. पण ही योजना काढली तेव्हा सरकारने ही योजना निवडणुकीच्या तोंडावरती काढली होती. ही योजना सरकारी योजना आहे, या योजनेचा भविष्यात फायदा होईल यासाठी अनेक प्रशिक्षणार्थी असे आहेत त्यांनी त्यांचे जॉब सोडले. काही प्रशिक्षणार्थी M P S C, U P S C स्पर्धा परीक्षा, स्टाफ ए वगैरे परीक्षाचा अभ्यास करत होते, त्यांनी त्यांचा अभ्यास सोडला आणि या प्रशिक्षणाच्या योजनेत सहभागी झाले. मग त्यांचं नुकसान झालं. मग आता याचं सरकार भरपाई कशी करणार? कारण या प्रशिक्षणार्थ्यांचं एक वर्षाचं नुकसान झालंय. बरं, ही योजना काढून पुन्हा सुद्धा सरकारने नवीन प्रशिक्षणार्थ्यांची भरती केली, यांना सुद्धा अकरा महिने इंटर्नशिप दिली किंवा प्रशिक्षण दिलं, त्यांचंही पुन्हा तेच होणार आहे. कारण कायमस्वरूपी रोजगार द्यायचा नसेल तर या योजनेचा काय फायदा, असं सर्व प्रशिक्षणार्थ्यांची भावना आहे. आणि जर सरकारने या प्रशिक्षणार्थ्यांच्या भावनांकडे सकारात्मक दृष्टीने पाहिलं नाही तर या प्रशिक्षणार्थ्यांच्या ज्या भावना आहेत त्याचा उद्रेक झाला तर याला सर्वस्वी जबाबदार सरकारच असेल. कारण प्रशिक्षणार्थी सध्या संयमी भूमिका घेत आहेत, आंदोलन करतायत, मोर्चे काढतायत. पण जर प्रशिक्षणार्थ्यांना रोजगाराच्या दृष्टीने सरकारने काहीच पावलं उचलले नाही तर याचा नक्कीच फटका सरकारला बसू शकतो. आता ज्या बाकीचे अपडेट आहेत, काल वाशिममध्ये सुद्धा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढला होता. अनेक संख्येने प्रशिक्षणार्थी तिथे उपस्थित होते. मोर्चा झाला. अनेक जिल्ह्यातून पुन्हा मोर्चाची तयारी सुद्धा चालू आहे. पण अद्यापही तुकाराम बाबा महाराज आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांची भेट झालेली नाही. तर मित्रांनो, हीच अपडेट ह्या व्हिडिओमध्ये द्यायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त प्रशिक्षणार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थ्यांचे प्रश्न आपल्या चॅनलवरती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.